नमस्कार मंडळी, U B kitchen and ब्लॉग्समध्ये आपले स्वागत आहे. आज बनवलेले आहे ड्रायफ्रूटचे असे पौष्टिक लाडू. तर त्यासाठी याप्रमाणे जे साहित्य घेतलेलं आहे ते आता तुम्हाला मी एक एक करून साहित्याची प्रमाण आणि कोणते साहित्य घेतलं आहे ते सांगते आहे. तर याप्रमाणे आता हिवाळा सुरू आहे, एक लाडू खा आणि तंदुरुस्त राहा. चला तर काय काय साहित्य घेतलं आहे ते मी तुम्हाला एक एक करून दाखवणार आहे. हे बघा, माझ्याकडे थोड्या खारका होत्या त्यामुळे मी याचे तुकडे करून घेतले. ह्या या वाटीभर आणि याची मी पावडर करून घेणार आहे समोर. आणि तेवढ्याच वाटीभर मी हा घेतलेला आहे गूळ, हा सुद्धा बारीक करून घेतला आहे. हा आहे सुका खोबऱ्याचा किस. तर इथे सुका खोबरंच वापरायचं आहे आपल्याला, ओलं नारळ वापरायचं नाही, कारण का आपला लाडू हा जास्त दिवस टिकला पाहिजे त्याकरिता. आणि आपल्याला आता तुपाची आवश्यकता पडणार आहे म्हणून मोठ्या वाटीने अर्ध वाटी तूप घेतलेलं आहे मी असं बा वितळून. हे बघा, लहान वाटीनी अर्ध वाटी घेतलेली आहे मी बदाम. ही आहे गोडंबी, हे ड्रायफ्रूट्समध्ये घेतल्या जाते लाडवामध्ये. हे आहे अंजीरचे तुकडे, हे मी बारीक असे तुकडे करून घेतले. हे अक्रोड आहे आणि हे आहे पंपकिन सीड. हे आहे किसमिस, याला बेदाणे सुद्धा म्हणतात. आणि हे आहे सुंठीचे तुकडे, तर मी हे घरी तुक सुंठ होती त्याचे तुकडे करून घेतले. याप्रमाणे घेतला आहे असा काजू आणि डिंक. सध्या हिवाळा सुरू आहे आणि आपण ड्रायफ्रूटचे लाडू करत आहे, त्यामुळं आपल्याला डिंक हा आपण घेतलाच पाहिजे. आणि हा आहे पिस्ता. तर आता हे मी याप्रमाणे प्रमाण आणि साहित्य घेतलेलं आहे. तर तुम्ही यापैकी आपल्या आवडीनिवडीनुसार साहित्य कमी जास्त प्रमाणात करू शकता. या लाडवामध्ये मी गुळाचा वापर करत आहे, आपणास साखरेचा सुद्धा वापर करता येते. आता करूया आपण भाजणीला सुरुवात. तर सगळ्यात आधी मी गॅस ऑन केला, कढई गरम झाली, मंद आस मंद आहे. आता यावर मी हा किस भाजून घेते आहे. कोरडा किस आहे, अजून तुपाचा वापर केलेला नाही आहे आणि कोरडीचे जिन्नस आहे ते आता आपल्याला भाजून घ्यायचे आहे. आता यामध्ये मी ही खोबरं भाजून घेते आहे. आपण यामध्ये जर खसखस टाकत असाल तर मा-, मी आज घेतली नाही आहे, तर यावेळी ती पण आपल्याला अशी भाजून घ्यावी लागेल. तर आता हे बघा, हे छान आता किस भाजलेला आहे. आता याला बाहेर काढून घेऊया.
मी तुम्हाला पूर्णपणे स्टेप बाय स्टेप सांगणार आहे, व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हीसुद्धा पहिल्याच वेळेस तुमचा लाडूसुद्धा छान होणार. आता मी यामध्ये टाकते आहे तूप. तुपावर मी आता हे जे खारकेचे तुकडे आहे हे मी भाजून घेते. या ठिकाणी खारीक पावडर असली तीसुद्धा अशीच तुपामध्ये भाजून घ्यायची. आता हे मिक्सरमधून मला बारीक करायचे आहे, त्यामुळे मी यामध्ये तूप टाकते आहे. तुपामुळं काय होते की ते जे कडक असते खारीक ती अशी थोडी नरम येते आणि आपल्या मिक्सरमधून ते छान बारीक होते. यामध्येच मी सुंठीचे तुकडेसुद्धा टाकले, कारण की सुंठसुद्धा ही अशी ढिसूळ असते दिसायला, जरी तुकडे असले तरी ते सुद्धा आता यामध्ये बारीक होणार या दृष्टीने. तुमच्याकडे जर सुंठीची पावडर असली तर तुम्ही ती पावडर घेऊ शकता आणि ती नंतर आपल्यावरून टाकली तरी चालते. यामुळं काय होते, सुंठीमुळं लाडवाचा स्वाद खूप छान येतो, खाताना हलका हलकासा स्वाद येतो आणि सुंठ ही गरम असते, त्यामुळं हिवाळ्यामध्ये ती आवर्जून टाकल्या जाते. आता त्याच कढईमध्ये मी टाकले दोन चमचे तूप. गॅसची फ्लेम कमी आहे, खूप मोठी फ्लेम ठेवायची नाही, कारण की कोणताही पदार्थ आपला पटकन जळू शकतो. तर बदाम ही अशी छान अशी हलक्या याच्यावरच तळून घ्यायची, त्याचे टरफल असे थोडे हे झाले निघायला लागले की मग टाकायचं दुसरं साहित्य. आता यामध्ये टाकलं मी अक्रोड आणि आता हे यामध्ये टाकले मी काजू. हे साहित्य आपल्याला या तुपामध्ये परतून घ्यायचं आहे. याप्रमाणे मी हे परतून घेतलं. आता मी यामध्ये टाकली आहे हे गोळंबी, तर हे सुद्धा परतून घेऊया. तसं मी आजच्या या लाडवामध्ये जेवढं माझ्याच्याने कमी तूप लागेल तेवढ्याचा वापर करणार आहे, परंतु यापेक्षा जास्त तूप आपल्याला लागल्यास आपण ते टाकू शकतो. तर आता यामध्ये मी टाकते आहे पिस्ता. या लाडवामध्ये मी कमीत कमी तुपाचा वापर करण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु हिवाळा आहे, तूप तर काही प्रमाणात तरी आपल्या शरीरात जायलाच पाहिजे. यापेक्षा जास्त तूपसुद्धा तुम्हाला वापरायचं असेल तर तुम्ही वापरू शकता. आता यामध्ये टाकते आहे मी पंपकिन सीड्स. तर हे पंपकिन सीड बदामीच्याच वेळेला बदाम झाली की टाकायला पाहिजे, परंतु मला थोडं इकडे तिकडे झालं. आता हे मी यालासुद्धा भाजून घेते आहे याच्यासोबतच थोडं. गॅसची पॉवर कमी आहे, गॅसची पॉवर खूप मोठी करायची नाही, कमीच आचेवर हे सगळं साहित्य आपल्याला असं भाजून घ्यायचं आहे. यामुळं काय होते की याचा कच्चेपणा वगैरे जो आहे तो राहत नाही आणि लाडू खाताना तो चविष्ट तयार होतो आणि जास्त दिवस आपला लाडू टिकायला मदत होते. मी आता गॅस बंद केला आहे. बंद केल्यानंतर सुद्धा कढई गरम असते म्हणून थोडं पलटून घेतलं आणि आता याला थोडं बाजूला ठेवते आहे.
आता मिक्सरमधून आधी जे आपण खारकीचे तुकडे आणि सुंठ जे भाजून ठेवली होती ते आता बारीक करून घ्यायची आहे. तर मिक्सरमध्ये एकदम गॅ मिक्सर न फिरवता प्लस मोड प्लस मोड करत थांबवत थांबवत असं आपल्याला असं याप्रमाणे त्याचं बारीक करून घेतलेलं आहे. याप्रमाणे हे आपली आता पावडर तयार झालेलं आहे. आता त्याच भांड्यामध्ये हे जे आता साहित्य आपण सगळं जे भाजून घेतलेलं आहे ते सुद्धा मी दोन टप्प्यामध्ये असं याचीसुद्धा पावडर करून घेतली. मिक्सरमधून अशी छान पावडर अशी तयार झालेली आहे. मिक्सरमधून कोणचीही पावडर करताना मिक्सर पूर्ण न भरता थोडं कमी भरायचं, म्हणजे कोणचीही पावडर हे जे साहित्य आहे ते आतमध्ये खेळल्या जातं चांगलं आणि आपली पावडर तयार होते. आणि आपल्याला पाहिजे त्याप्रमाणे आपल्याला किती बारीक पाहिजे कितीही ही आपण ठरवायचं, त्यानुसार हे आपण बारीक करून घ्यायचं. माझ्या बारीक करण्यामध्ये थोडे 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 बा बा मोठे कण तुम्हाला दिसणार आहे, कारण की ते दाताखाली आले की चांगले लागतात म्हणून मी ठेवले आहे. आणि याप्रमाणे मी असं हे बारीक करून घेतलेलं आहे. आता वळूया दुसरी कृतीकडे. तर आपला हा डिंक आपल्याला तळायचा आहे, त्यासाठी ठेवलं टाकलं आहे मी तूप. कढई गरम झाली आणि थोडं पावर मोठी करायची, कारण की डिंकासाठी आपल्याला थोडं तूप गरमच पाहिजे. त्यानंतर कमी करायची आणि आधी चेक करायचं, कारण की हा डिंक फुलला तरच तो चांगला लागतो. त्यामुळं मंद आचेवर आणि मीडियम आचेवर हा आपल्याला डिंक असा तळून घ्यायचा आहे. याप्रमाणे मी हा डिंक पूर्ण फुलेपर्यंत असा तळून घेतला. तर मंडळी, माझा हा व्हिडिओ आपणास आवडत असल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा, म्हणजे माझा व्हिडिओ आपणापर्यंत लवकरात लवकर पोचण्यास मदत होईल. तर याप्रमाणे मी आता पूर्ण डिंक असा तळून घेतलेला आहे. डिंक नेहमी एकदम टाकायचा नाही, थोडा थोडा करतच तो तळायचा, तेव्हाच तो फुलतो आणि तेव्हाच तो चांगल्या रीतीनं आपल्याला खाण्यासाठी तो आपल्याला योग्य राहतो, योग्य चांगला वाटतो. तर मी असा हा दोन टप्प्यामध्ये तळून घेतलेला आहे. डिंक हा गरम असतो म्हणून हिवाळ्यामध्ये डिंकाच्या लाडवामध्ये, ड्रायफ्रूटच्या लाडवामध्ये याचा उपयोग केला जातो. परंतु प्रेग्नंट्स बाईला ह्या डिंक द्यायचा नाही, कारण की तो गरम असतो. परंतु डिलिव्हरी नंतर मात्र अवश्य आवर्जून द्यायचा, त्यावेळेला शरीराला आपल्या त्या डिंकाची गरज असते.
डिंक हा हाडासाठी खूप चांगला आहे. आता हा डिंक तळून झाला. आता यामध्ये आणखी मी थोडं तूप टाकलं आणि हा किसमिस बेदाणे म्हणूया आपण त्याला आणि अंजीरचे तुकडे हे मी याप्रमाणे असे तुपातून थोडे भाजून घेतले. तर हे किसमिस जे आहे हे असं बघा असं फुलते, छान वाटते फुलल्यानंतर. हे सुद्धा असं बाहेर काढून घेऊया. तर ड्रायफ्रूटचे लाडू म्हटलं की मेहनतीचं काम आहे हे जरी आहे आणि मेहनत केल्याशिवाय काय मिळतं बरं का. आणि मेहनत आता मेहनत वाटते, पण ज्यावेळी आपल्या डब्यात असते ना तेव्हा आपण एक उचलून जेव्हा खातो तेव्हा त्याचा आनंद हा खरोखर ब ब्रह्मानंद असल्यासारखा वाटतो. हे पण झालेले आहे. आता हे मोठ्या परातीमध्ये मी आता हे पावडर घेते आहे एक एक करत. आता या परातीमध्ये हे काढून घेऊया. हे बघा, आता हा खोबरा किससुद्धा असा कडकसर आहे आणि हाताने याचा असा चुरा चुरा होतो आहे. तर मी हे हातानंच बारीक करून घेतलं. परंतु आपल्या घरामध्ये जर वयोवृद्ध असेल, त्यांच्या दातांनी कोणाच्या चावता येत नसेल किंवा एक दाताचा कोणाला त्रास असेल तर यापेक्षासुद्धा हे प्रमा हे सगळं साहित्य यापेक्षा बारीक मिक्सरमधून सुद्धा करता येतं. हे डिंकसुद्धा मिक्सरमधून करता येते. मी नाही केले कारण का डिंकसुद्धा हा ढुसूर ठुसूर आहे, हातानेच होतो आणि हे दातामध्ये जेव्हा येतो तेव्हा चांगला वाटतो. हा माझा उद्देश होता म्हणून मी सर्व सर्व साहित्य थोडं याप्रमाणे करते आहे. तर हे मी हातानं सगळं असं बारीक करून घेतलं आहे. आता एक एक करत मी सगळं पावडर येता यामध्ये टाकते आहे. खारीकचं पावडरसुद्धा टाकलं, नंतर बाकी काजू वगैरे बदाम वगैरेचे जे काही आपण करून ठेवले होते ते सुद्धा मी यामध्ये टाकलं आणि आधी याला हाताने सगळं असं मिसळून घेतलं. आता टाकायचं आहे आपल्याला यामध्ये गूळ. तर मी कढईमध्ये दोन चमचे तूप टाकलं, तर तो सॉरी व्हिडिओमध्ये तो आलेला नाही आहे. आता यामध्ये टाकला गूळ आणि गुळामध्ये सुद्धा कमीत कमी दोन चमचे पाणी टाकलं. आता हा फक्त आपल्याला त्याचा पाक करायचा नाही आहे, फक्त हा गूळ आपल्याला विरघळून घ्यायचा आहे. आणि मंद आचेवर मी याला पलटत पलटत याचं गुळाचं पाणी करून घेतलं. आणि आता हे गुळाचं पाणी आपल्याला हे या आपल्या याच्यावर असं टाकून घ्यायचं आहे. सुरुवातीला चमच्याने करून घ्यायचं कारण का ते गरम असते आणि नंतर हाताने छान यामध्ये असं मिसळून याचे लाडू वळून घ्यायचे. आणि हे आता यावेळेला या टप्प्यामध्येच कोमट असताना हे लाडू असे वळून घ्यायचे.
आणि लाडू वळताना जर काही अडचण आली, तुमच्या हाताने लाडू वळल्या लवकर जात नसेल तर अशा वेळी काय करायचं की यामधलाच थोडा भाग घ्यायचा मिक्सरमध्ये आणि मिक्सरमधून आणखी तो थोडा फिरून घ्यायचा, त्यांनीसुद्धा लाडू आणखी वळता येतं. आणि दुसरी टीप आणखी की आपल्याला जर तूप चालत असेल घेता तर थोडं गरम तूप करायचं, म्हणजे वितळून घ्यायचं आणि यामध्ये टाकायचं, त्यांनीसुद्धा लाडू वळता येते. मात्र अजिबात बिघडणार नाही, तुमचे पण लाडू असेच छान होणार. अवश्य करून बघा. आणि हे लाडू फ्रीजमध्ये ठेवायचे नाही, बाहेर एक महिना छान राहतात. दररोजचा एक लाडू खा आणि तंदुरुस्त राहा. माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत.